की या महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्र होताना जेव्हा मुंबई महाराष्ट्रात आली तेव्हाच ब्रँडचा प्रश्न निकाली लागला. मराठी हाच मुंबईचा ब्रँड आहे आणि तो इथल्या मराठी जनतेच्या छातीत आहे आणि मुंबईमध्ये मराठीचा डी एन ए या मुंबईच्या मातीत आहे. एकशे सात लोकांचे बळी गेले, त्याच्यातले अमराठी लोक होते असं म्हणण्याची कोणाची तरी ताकद आहे का? मग आटम साटम काहीतरी आपलं इकडे तिकडे खेळ हलवायचे म्हणून हलवतात आहे. त्याच्यामुळं ब्रँडचा प्रश्न हा त्यांनी निर्माण केलेला. ब्रँड हा शब्दच मुळात बी जे पीनी किंवा तत्सम प्रतिवादी ज्या शक्ती आहेत त्या शक्तीने निर्माण केलेला आहे. ब्रँड हा इश्यू राजकारणात चालत नाही आणि राजकारणात नसतोच, हे जनतेने अनेक वेळा दाखवून दिलेलं आहे, तरीही ते सुधरत नाही. म्हणून ते मारू द्या रिमार्क, काय मारतात आहे ते. जर तुम्ही अशाच प्रकारे सगळं हायजॅक सिस्टीमनी जर देश चालवत असाल, राजकारण करत असाल, राजकारणाचं गुन्हेगारीकरण एका बाजूला तुम्ही ठेवून दिलं आणि त्या गुन्हेगारीकरणाचं जे ऑफशूट आहे ते ई व्ही एम मॅनेज आणि आता वोट चोरी आणि बाकीचे जे सगळे प्रकार आहे सगळे लक्षात घेता तुम्ही जिंकून याल त्याच्यात शंका नाही, येईल, तुम्ही करू शकता because you R capable. मग त्यानंतर जर तुम्ही एखादा अमराठी आणून थोपवला मुंबईकरांच्या माथी, तर मी जे सुरुवातीला बोललो की या मुंबईच्या मातीतला डी एन ए हा मराठी आहे आणि मराठीपण हे इथल्या माणसाच्या छातीत आहे. हा जो इश्यू आहे तो तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे मला वाटतं राजकारण्यांनी त्यांचं राजकारण निश्चित करावं, पण आगीशी खेळ करू नये. संयुक्त महाराष्ट्राचा लढा एवढ्या लवकर राजकारण्यांना विसरणं परवडणार नाही.